तर इकडे बघा छानपैकी आपले बार्बेक्यू रेडी झालेले आहेत, मस्तपैकी भाजले गेले आहे. बघा छान त्याला वाफसुद्धा छान येते, म्हणजे तो वास जो असतो तो सुद्धा छान येतोय. त्याचा मित्र आता येणार आहे खेळायला, मग त्याला फोन करायचं, मग त्याचा मित्र घरी येणार खेळण्यासाठी वगैरे. तर आज आहे रविवार आणि रविवार म्हटल्यानंतर आपण तर Non-Veg बनवतोच. तर आता थोड्या दिवसामध्ये शिवाज ना, आता थोड्या दिवसामध्ये आपण श्रावण चालू होणार आहे. तर म्हटलं की आज सुट्टीसुद्धा आहे, संडे आहे, तर आपण सुद्धा आज गटारी करूया. तर गटारीसाठी मी आता म्हणजे नेहमी तर आपली असतेच एरवी वाराला, तर म्हटलं की आता आपण काय काय बनवणार आहे, शिवाय आपण आज जातानाच बघूया की किती गर्दी वगैरे आहे का बघूया, म्हणून आता आम्ही चाललेलो आहे. तर मग चला, आणि आपण दिवसभरामध्ये काय करणार हे सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर आता आम्ही निघालो आणि निघतानाच म्हटलं की पहिला इथे आपल्या इथे आपटेवाडीमध्ये एक स्वामींचं आपलं मठ आहे ना, तर म्हटलं मठामध्ये सुद्धा जाऊया. आज रविवार पण आहे आणि तिकडे बालसंस्कार वर्ग पण असतात, तर अजूनपर्यंत मठ चालू असतं. आता वाजलेत बारा ना, तरी तिकडे मठ चालू असतं, आपण कधी जाऊन दर्शन घेऊ शकतो. तर म्हटलं की पहिला आपण मठात जाऊया आणि मग नंतर तिकडून मग आपल्याला काय काय घ्यायचं ते सगळं आपण घेऊन मग घरी जाणार आहोत. अरे बघा, हे एक आहे आमच्या इथे आहे स्वामींचं मठ आहे आपटेवाडीला. तर मंडळी घरातून निघालो आणि रविवार असल्यामुळे आम्ही दर रविवारी स्वामींच्या मठामध्ये जातो, कारण सुट्टी असते तर त्या दिवशी मठात जायला कसं वेळसुद्धा मिळतो. गुरुवारी कसं ऑफिसवरून सुटल्यानंतर उशीर वगैरे होतो, ह्या हिशोबाने आम्ही दर संडेला स्वामींच्या मठात जातो. तर छानपैकी इथे आमचं दर्शनसुद्धा झालं आणि बालसंस्कार वर्गसुद्धा इकडे होते. ते सुटल्यामुळे कसं मुलांची सगळी लगबग संपली आणि आम्ही दर्शनसुद्धा घेतलं. आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर आपल्याला काही चिकन मटण घ्यायचं होतं आणि हे पहा गर्दी किती आहे. आणि आपल्याला जे Non-Veg घ्यायचं होतं चिकन मटण वगैरे सगळं मी घेतलं आणि घरी जात होतो. तर जाताना कसं जो पनवेल हायवे तिकडे छान अशी ग्रीनरी होती, तर म्हटलं की तुम्हाला सुद्धा दाखवा, मस्त असं ग्रीन झालं होतं आणि पाऊस ऊन पावसाचं छानपैकी खेळ चालला होता. त्याच्यामुळे कसं सगळे डोंगर जे मस्त असे सोनेरी कलरचे दिसत होते आणि थोडं रस्तासुद्धा मस्त असं ओलाचिंब झाला होता आणि छान असं जाताना असं वाटत होतं की मस्त धुकं बिकं होतं, मध्येच ऊन पडत होतं, मध्येच थोडंसं रिमझिम रिमझिम पाऊससुद्धा पडत होता आणि आम्ही आपलं घरी निघत होतो. तर आपल्याला आज कसं फ्रायवालं जे चिकन बनवायचं होतं तर त्यासाठी आपल्याला जाळीसुद्धा घ्यायची होती. जे चिकन आपल्याला त्याच्यावर छानपैकी असं रोस्ट भाजायचं होतं, तर त्यासाठी इकडे आम्ही हे सुपर मॉलमध्ये गेलो होतो. तिकडे कसं सगळे ग्लोसरीपासून कपड्यांपासून सगळे भांडी वगैरे सगळे मिळतात. तर दिशांगला म्हटलं चल वेळसुद्धा आहे आणि इकडे तिकडे भांड्यांच्या दुकानात जाण्यापेक्षा मॉलमध्ये जाऊया, कारण कसं बाहेर पाऊससुद्धा पडत होता आणि दिशांगला आणि मलासुद्धा सर्दी होती. तर म्हटलं पुन्हा पावसामध्ये भिजणार, तर म्हटलं थोडंसं परत आजारी पडायला होणार, त्यापेक्षा आपण इथूनच घेऊ. आणि ह्या मॉलमध्ये आलो आणि आम्हाला इकडे काही ती जाळी अशी मिळालीच नाही, कारण आम्ही बरेच ठिकाणी शोधली. बरेच लोकं तिकडे येऊन जिक तिकडे ज्या मुली कामाला होत्या त्या आता बोलल्या की सकाळपासून बरेचसे पीस होते जाळीचे, पण ते सगळे संपलेले आहेत, आता एकही पीस नाही आहे. म्हटलं आता काय करायचं, म्हणून म्हटलं की आता दुसऱ्या मॉलमध्ये जाऊया आणि तिकडे बघूया. तर तिकडे आमच्या बाजूला अजून एक मॉल आहे, तिकडे आम्हाला ही फायनली जाळी मिळाली आणि त्याचेसुद्धा दोनच सेट बाकी होते, मग ते सुद्धा आम्ही घेतले. आणि भाजी वगैरे मला जे काय टोमॅटो वगैरे जे आपल्या आठवड्याची भाजी घ्यायची होती ती सगळी मी घेतली. तर ना आपण येताना छानपैकी असं चिकन आणलेलं आहे. मटण मी इथं ऑलरेडी टाकलेलं आहे शिजायला, कारण ते मला छान असं शिजवून घ्यायचं आहे आठ ते नऊ शिट्ट्यांमध्ये. शिवाय ते वजडीसुद्धा आणलेले आहे. आणि हे बघा काय आहे, तर हे आणलेले आहे बार्बिक्यू करण्यासाठी जाळी आणलेली, म्हणजे फ्राय करण्यासाठी. आज आपण ह्याच्यामध्ये ते चिकन फ्राय करणार आहे. मॅरिनेशन आपलं नेहमीचंच आहे, फक्त ह्याच्यावरती आपल्याला ह्याला छानपैकी स्मोकी आणून द्यायचं आहे. म्हणजे भाजलेलं असं जे रोस्ट केलेलं असतं त्या सगळ्या स्मोक येण्यासाठी आपण त्याला गॅसवरती करणार आहे. इथे माझं मटण तर ऑलरेडी शिज तर आता हे ना तुम्ही म्हणाल की असं काय केलं, तर हे दोन वेगवेगळ्या कलरमध्ये करायचं आहे. त्या दोघांची फरमाईश आहे की ग्रीन आणि ऑरेंजमध्ये कर, म्हणून हे थोडंसं फूड कलर मी आज वापरते. तर ह्याचे ह्याचे मी ऑरेंज कलर आणि थोडंसं ह्याच्यामध्ये ग्रीन कलर टाकून मी मिक्स करते. अगदी थोडं थोडं टाकून बघते आधी आणि मग मिक्स करून बघते कसं दिसतंय ते. तर आता इकडे बघा हे छान आपलं मॅरिनेट झालेलं आहे चिकन. आता ह्याला आपण अर्धा ते पाऊण तास ठेवून घेऊ, तोपर्यंत आपल्याला बरीच कामं आहे, कारण मला वजडीसुद्धा साफ करायची आणि मसालासुद्धा करायचा आहे. मेन हाच मुद्दा आहे की मसाला करायचा आहे. तर आता हे आपलं झालेलं आहे, मॅरिनेशन झालेलं आहे. आता मी मसाला म्हणजे वाटप करायला घेते. तर इकडे मी आता मटनचा रस्सा करते जो आपल्याला भातासोबत खायचा. तर त्याच्यामध्ये हे जे बॉईल केलेलं मटन आहे त्याचा एखाद दुसरा पीस टाकते, कारण कसं रश्श्यातला पीस कोण खात नाही ना, म्हणून. आता याला छान उकळी येऊन दे, तोपर्यंत मी आता करणार आहे चिकन मटन खरडा.
तर इकडे हे बघा, हे ना हे आळणीचं मटण मी काढून ठेवलेलं आहे. म्हणजे मटण छानपैकी आठ ते नऊ शिट्ट्यांमध्ये शिजवले, कारण कसं कधी कधी मटण चामट असतं त्याच्यामुळे व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आणि हे बॉईल केलेलं हे जे आहे याचं आपण चिकन मटण खरडा करणार आहे. आणि बघा वाटणसुद्धा माझं वाटून झालं. मी तुम्हाला बोलली होती की नाही की मेन म्हणजे वाटण वाटायचं, कारण हे वाटल्याशिवाय काही होऊ शकत नाही. तर इकडे आता मी खरड्यासाठी रेडी करत ठेवलेला आहे. आणि इकडे आपला जो भातासोबत खाण्यासाठी मटणचा जो रस्सा आहे तो आपला इथे आता मस्तपैकी बॉईल होईल, कारण आपला मटण तो ऑलरेडी शिजलेला आहे. तर खरड्यासाठी आता आपण कढई गरम करत ठेवलेले, त्याच्यामध्ये टाकणार आहे आपण तेल आणि मग पुढचे प्रोसेस तुम्हाला मी दाखवते. तर इकडे ना खरड्यासाठी मी वाटण बनवले, भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, लसूण, अद्रक याचं छानपैकी असं हे वाटण केलेलं आहे. आणि आता आपण हे खरड्यामध्ये वापरणार आहे. तर तो सगळ्यात आधी आहे ना मी आता याला फोडणी करून घेते. अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे, कांदा वगैरे आपण काही टाकणार नाहीये. तर इकडे बघा आपल्या रश्श्याला छान उकळी आलेली आहे, रस्सा उकळला आणि उकळून उतू पण गेला थोडासा खरडा बनवता बनवता. तर खरड्यासाठी सुद्धा आपण अद्रक लसूणची पेस्ट आणि जे वाटण केलं होतं त्याच्या व्यतिरिक्त आपण दुसरं काहीच टाक- आता इकडे आपलं छानपैकी खरडा आहे बघा सुकत चाललेला आहे. ह्याच्यात थोडीशी आता वरून आपण कोथिंबीर टाकणार आहे. आपण अद्रक लसूण आणि जो मसाला केला त्याच्या व्यतिरिक्त काहीच टाकलं नाहीये. तर अगदी पटकन असा होतो आणि खायला खूप छान लागतो, सुगंध तर खूप भारी येतोय बघा. तर ह्या ठिकाणी ह्या स्टेजला आपला हा जो झणझणीत चिकन खरडा तयार झालेला आहे. तर आपला चिकन खरडा सॉरी मटन खरडा झा खरडा झालेला आहे. शिवाय आपला मटनचा रस्सासुद्धा झालेला आहे. आणि आता मी काय करते आहे तर चिकन फ्राय करते आहे. म्हणजे ह्या पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून हे सगळं जे चिकन आहे हे मी त्याच्यामध्ये छानपैकी शिजवून घेणार आहे. आणि मग नंतर त्याला स्मोकी फ्लेवर आणण्यासाठी ह्या ज्या आपल्या जाळीवरती आहे त्याला छानपैकी असं बटर लावून भाजून घेणार आहे. तर बघूया कसं होतंय. नॉर्मली तर मी नेहमीच बनवते, पण आज हे थोडंसं वेगळं आहे. बघूया आता आपलं कसं होतंय. शिवाय आता मला साफसुद्धा करायची आहे वजरी. <laughs> तर ते आता मी या आता मी या पॅनमध्ये टाकून घेते बघा. आणि हा अगदी अगदी बारीक गॅसवरती आपल्याला छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. आता हे जे ह्या कढईमध्ये मी टाकते ग्रीनवालं जे चिकन मॅरिनेट केलं आपण आहे ना ते टाकून घेणार आहे आणि ते पण छानपैकी मी असे ते फ्राय करून घेणार आहे. जर आता आपण बाहेर खायला गेलो तर हे आता जे मी हे अर्धा किलोचं चिकन आणलेलं आहे मला ऑब्व्हियसली चार ते पाच पीस दोनशे वीस दोनशे सत्तर यापेक्षा घरी आपण बनवलेलं आणि खूप सारखं खूप जास्त प्रमाणामध्ये आणि होममेड आपण खाऊ शकतो की नाही, म्हणून हे सगळा माझा हा खटाटोप आहे की घरच्या घरी आपण.
तर छानपैकी घरच्या घरी आपण हे मस्तपैकी असं खाऊ शकतो आणि असं होणार पण नाही की एक पीस तू खाऊ का एक पीस मी खाऊ, कारण हे बरेच क्वांटिटीमध्ये आहे. आणि आपण कसं कमी पैशामध्ये दोन टायमासाठी, आता माझं हे सगळं दोन टायमाचं आहे म्हणजे दुपार आणि संध्याकाळ, तर हे मला परवडण्यासारखं आहे की नाही. तेच बाहेर परवडण्यासारखं नाही आहे. आणि कसं ते कोणतं चिकन असतं, काय असतं, त्याच्यामध्ये काय वापरतं हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. त्यापेक्षा मस्तपैकी भरपूर प्रमाणामध्ये घरी बनवून खा. आता मी काय करणार आहे तर वजडी साफ करायला घेते, कारण हे दोन्ही आता छानपैकी मी त्याच्यामध्ये अजिबात पाणी बिनी न टाकता छान प्रकारे त्याला मी फ्राय करून घेणार आहे, झाकण बंद कर. तर आता ही ना मी गरम पाण्यामध्ये वजडी साफ करायला घेतलेली आहे. बराच वेळ मी हिला गरम पाण्यात ठेवलेली, कारण कसं वजडीला खूप जास्त असा वास येतो आणि तिला जो वास येत असेल आणि आपण ती खाणार तर ती कशी खाण्यासारखी वाटणार नाही, त्यासाठी तिला छान अशी क्लीन करावी लागते आणि त्याच्यानंतरच ती आपल्याला खायची आहे. तर इकडे बघा मी छान तिला साफ करून घेते. आणि आता कसं मी वरचेवर ही वजडी बनवते, त्याच्यामुळे कसं आता मला हे एक प्रकारचं असं टास्क वगैरे नाही की पटकन वजडी म्हणजे म्हटलं की हा आणा आपण साफ करू आणि खाऊ. <laughs> तर इकडे बघा वजडी छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि तिला बघा पा धुवून आपण ठेवली तर तिला पाणी सुटतं. आता मी करते वजडी मसाला आणि मगाशी आपण बघा चिकन फ्राय केलं होतं म्हणजे शालो फ्रायसाठी ठेवलेलं, तर ते सुद्धा बघा आपलं हे बघा शिजवून झालेलं. आता ह्याला मस्तपैकी आपल्याला काय स्मोक द्यायचा आहे. हे बघा हे सुद्धा झालेलं आहे छानपैकी. आता मी इकडे वजडी मसाल्याची तयारी करते. तुम्ही मला कुकरमध्ये वजडी मसाला हा कुकरमध्येच करतो, कारण त्याला आठ ते नऊ शिट्ट्या काढाव्या लागतात, तेव्हा कुठे ती वजडी शिजते. म्हणून आता म्हटलं पटकन बनवून घेऊ. सगळ्यात तिथं पण तेल टाकून घेणार आहे. आणि ह्याला जेवढ्या प्रमाणामध्ये आपण अद्रक लसूणचं पेस्ट आणि जेवढा गरम पाण्यात चांगली स्वच्छ धुणार ना तेवढा हिचा जो उग्रवास असतो तो निघून जातो. तुम्ही म्हणाल की वास होतो तरी पण काय खातं, तर उग्रवास निघून जाण्यासाठीच आपल्याला हे सगळं टाकावं लागतं. तर तेल आपलं मस्त की छान तापलेलं आहे आणि त्याच्यात टाकलेला टाकते मी हा अर्धा कांदा जो बारीक चिरून घेतलेला आहे. थोडासा अगदी फ्राय करून घेऊया आपण त्याला. तर खूप साऱ्या प्रमाणात मी ही अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली ती टाकून घ्यायची आपल्याला याच्यामध्ये, कारण हिला वास येतो ना, मी तुम्हाला अगोदरच बोलले की ना हिला वास खूप येतो, पण आपण स्वच्छ धुतल्यानंतर हिचा जो उग्रवास असतो तो सुद्धा निघून जातो गरम पाण्यामध्ये, म्हणूनच तिला गरम पाण्यामध्ये धुतात. थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट आहे ती जरा परतून घेऊ आपण याच्यामध्ये. बाकी असं काय टाकायचं नाही आपल्याला, फक्त हिला साफ करणं हेच मोठं टेन्शन आहे. तिखट, हळद, मीठ टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हे वाटण, कारण हिला ऑलरेडी पाणी सुटतं, तर ही जेवढी घट्टशीर आपण बनवणार तेवढा हिला खूप छान अशी टेस्ट येणार. आता आपण हे सगळं टाकून घेतलेलं आहे, तर छानपैकी परतून घेऊ. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी काहीच टाकायचं नाहीये, तर हिला पाणी सुटतं तरी पण. वाटण आपलं परतलं गेलं तर त्याच्यामध्ये ही जी वजडी आहे ती आपण टाकून घेणार आहे.
हे बघा, मी छान निथळून पिळून घेतली तरी हे एवढं पाणी निघालं तिचं. आता झाकण बंद करून हिला आठ ते नऊ शिट्ट्या घेऊन देऊया आपण आणि मग आपली वजडी तयार होईल. आता काय करणार आहे मी, एक साईडला ह्याला ठेवते आणि आता मी इकडे करणार आहे हे बार्बिक्यू. तर आता गॅ बारीक करते, थोडंसं जाळीला तेल लावून घेते ना, मग कसं ते जे आपले पीस आहेत ते चिपकतील ना त्याला, म्हणून. तर त्याच्यावरती आपण हा एक एक पीस ठेवून घेऊया. आता हे जे ग्रीनवाला ते टाकून घेते मी ह्याच्यावरती आणि ह्याला छानपैकी आपण तेल लावून घेऊ. तर इकडे बघा छानपैकी आपले बार्बिक्यू रेडी झालेले आहेत, मस्तपैकी भाजले गेले आहे. बघा छान त्याला वाफसुद्धा छान येते, म्हणजे तो वास जो असतो तो सुद्धा छान येतोय. आता आपण ह्याला काढून घेऊ. हे बघा मस्तपैकी फ्लेवर दिसतो तर खूप छान आहे, खायला पण छान लागेल मला तरी असं वाटतंय. तर इकडे आपला हे बघा वजडी मसाला रेडी झालेला आहे आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की नाही की बिना पाण्याची आपण ही केलेली आहे. तर बघा मस्तपैकी आपलं वजडी छान झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते की आपल्या जेवणामध्ये आज काय काय आहे ते. तर आपल्या आजच्या जेवणामध्ये आहे भात बनवलेला आहे, solkadhi, मटणचा रस्सा बनवलेला आहे, मटण खरडा बनवला आहे, वजडी बनवलेली आहे, आपण जे बार्बिक्यू केलेले आहे चिकनचे ते, भाकरी, काकडी, कांदा आणि लिंबू. तर असं स्पेशल आपला आज गटारीचा मेनू आहे. तर मंडळी तुम्हाला जर हा आपला gatarispecial मेनू व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहे. तोपर्यंत मंडळी मस्त खा आणि सुदृढ राहा.